अरे हे बघे कोण आलंय.
Dmart ला जाऊन आलो आणि सामान घेऊन आलोय. चला मंडळी, आमचे साहेब आलेत आणि गणपतीची तयारीसाठी काय काय घेऊन आलेत, फ्रूट घेऊन आलेत, काय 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 आणले थोडंफार, म्हटलं घेऊन या. ॲपल पण आणले. इकडे सगळं मी क्लिनिंग केलेलं आहे आमचं घर. ते आम्ही उद्या दाखवू तुम्हाला कसं क्लीन केलं आहे, कसं स्वच्छ दिसतंय. इकडं पण आहे तयारी. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी अनामिका खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, उद्या मी एक तुम्हाला वेगळी रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी इकडं घातलेली आहे ज्वारी भिजत. रात्री थोडी ज्वारी भिजत घालायची, तुम्ही जितकी माणसं असाल त्या प्रमाणात तुम्ही भिजत घाला. मी एक वाटी ज्वारी भिजत घातले आणि हा आहे मेथीदाणा आणि हे दही लावले मी. ते डबा काय एका हाताने मला उघडत नव्हता, <laughs> एका हातामध्ये माझ्या मोबाईल पकडलेला. तर सकाळसाठी दही लावलेला आहे आणि खूप खूप गडबड चाललेली आहे सगळं. हे आता दुसऱ्या दिवशी आहे बघा. इतकं आम्हाला मखर बनवायचं आहे. साहेबांना अजिबात सुट्टी नव्हती, त्यामुळं माझी इतकी धावपळ झाली क्लिनिंग करताना. मी सगळं घर तुम्ही बघू शकताय किती चकाचक अगदी सुंदर सजलेलं आहे बाप्पांच्या स्वागतासाठी. तर आजची जी रेसिपी आहे त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगते. रात्री मी जी ज्वारी भिजत घातली होती तिची खिचडी कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे मी. एक वेगळी रेसिपी आहे, शुगर पेशंटसाठी वगैरे खूप छान आहे. तर की नाही स्वच्छ धुवून मी शिट्ट्या काढून घेणार आहे. एक मला वाटते ह्याला 7-8 शिट्ट्या लागतात. चांगलं अगदी बोट चेपी शिजवून घ्यायचं, म्हणजे त्यातून कणी अशी बाहेर आली पाहिजे. तुम्हाला जर हुरडा हा प्रकार आवडत असेल ना तर तुम्हाला ही नक्की रेसिपी आवडेल. इतकी सुंदर लागते ना, आणि नॉर्मल पण की नाही मुलं ही इतक्या आवडीनं खातील की काय विचारू नका, इतकी टेस्ट लागते आहे त्याला. आपण मला असं वाटतं की पूर्ण यूट्यूबवर ही रेसिपी नसेल, <laughs> यूट्यूबवर नसलेली रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. भिजत घाला रात्रभर, त्याला शिट्ट्या चांगल्या काढा. अगदी इथे साहेब आमची पूजा करतायत, त्यामुळं मी असं व्हॉइस ओव्हर करायला लागले, कारण मला इथं मला समोर प्रत्यक्षात बोलायचं होतं आणि सांगायचं होतं ह्या रेसिपीबद्दल. पण साहेबांची पूजा आहे आणि मग ते त्यांची सगळी पूजा होईस तर मी थांबू शकत नव्हते, म्हणून मी इकडं आपलं व्हॉइस ओव्हर करते. तर शेंगदाण्याचा कूट आपण नॉर्मल साबुदाण्याची खिचडी कशी करतो ना तसंच करायचं सेम. थोडंसं तेल घातलेलं आहे मी आणि शेंगदाण्याचा शेंगदाणे पण काल भाजून ठेवलेत, तर शेंगदाण्याचा कूट करून घेतला. खिचडीला कसं आपण जिरं आणि आपलं मिरची वगैरे सगळं असं फोडणी घालतो तसंच करायचं. आणि आता मी बटाटा आधी फ्राय करून घेणार आहे. बटाटा फ्राय करण्याची एक टीप सांगते तुम्हाला. अगदी तेल चांगलं कडकडीत गरम असलं ना तर बटाटा लवकर फ्राय होतो आणि मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, त्यामुळे बटाट्याला पण मीठ लागतं आणि बटाटा लवकर फ्राय होतो कधी पण बघा. आणि छान फ्राय झाला की तुम्ही जे ज्वारी उकडून ठेवलेली आहे ना, थोडंसं मीठ घालून उकडायची. आणि हा शेंगदाण्याचा कूट, ते लाईट गेले, शेंगदाण्याचा कूट काय मला करता आला नाही, त्यामुळे मी ते खलबत्त्यात नाही कुठलं, ते तव्यामध्ये असं कुटून घेतलं आणि लाईट गेले बघा, त्यामुळे हा वेगळा तुम्हाला दिसतोय. आता लाईट गेले तर काय करायचं, अगदी छान मस्त अशी परतून घ्यायची. जर थोडंसं बारीक गॅसवर परतायची आणि झाकून एक 5 मिनटं ह्याला झाकून अगदी बारीक गॅसवर एक 2-3 वेळा मध्ये मध्ये परतून की नाही करून घ्यायची. अशी लागते ना, तुम्ही नक्की ही एकदा रेसिपी ट्राय करा आणि नक्की तुम्ही माझं नाव काढाल की बापरे अनामिकाच्या <laughs> चॅनलवरती आपण ही रेसिपी बघितलेली, खूप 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 छान आहे. आणि ह्यांना मी नेऊन दिली खिचडी आणि ह्यांना इथे विचारते की अहो ही कशी झाली खिचडी, त्यांना वाटते की साबुदाण्याचीच खिचडी आहे. साबुदाण्याच्या खिचडीसारखीच थोडी टेस्ट येते बरं का, तुम्ही वाटणार नाही की ज्वारीची खिचडी खाताय. हे म्हणतात साबुदाण्याची खिचडी आहे, त्याच्यात काय? अहो म्हटले साबुदाण्याची खिचडी नाही आहे, खाऊन बघा आधी कसली आहे. त्यांनी खाऊन बघितलं तरी पण त्यांना समजलं नाही. इतकं काम होतं ना, आणि एकटीची माझी खूप धावपळ, खूप धावपळ. आणि सगळ्या पाय पुसण्या, आता कोल्हापूरहून आले तर तेव्हापासून इतकं काम करते मी, हॉल हे ते सगळं, सगळ्या पाय पुसण्यापासून इतकं घर चकाचक केलं, तुम्हाला सांगते कुठला कुठला धुळा नाही काढला मी. <laughs> आणि घर की नाही आमच्या इथं इतकी धूळ येते, कुठून येते काय माहिती. आणि साहेब आमचे थोडंसं मदत घेत आहेत आणि त्यांची मी अशी क्लिप घेतली थोडी, तर मला म्हणतायत झालं का तुझं, मग कामापुरतं शॉर्ट घ्यायचं आहे का? मी म्हटलं नाही नाही कामापुरतं नाही आहे. बोलतात की जेव्हा तू शूटिंग करतेस ना तेव्हा मला असं वाटतं की आपण काहीतरी पिक्चरमध्ये किंवा एखाद्या मालिकेत काम करतोय आणि शॉर्ट करताना ते वेगळं हे दाखवायला लागते, त्याच्या टाईपचं वाटते बोलले. आणि बाल्कनी पण आपली आमची हॉलची बाल्कनी आहे ती पण क्लीन करून घेतली. आणि पडदे लावायचे आहेत, पडदे पण मी स्वच्छ धुवून घेतले, पण पाऊस इतका पडायला लागला आहे ना, तर काल मी एकटीनं सगळं ते व्यवस्थित धुवून बिन वाळत बिळत घातले होते. आणि ह्यांनी आले आणि आज सुट्टी आहे, आज गणपतीच्या अगोदरचा दिवस आहे आज, तर ह्यांना बोलले सगळं आज करून घेऊया, पडदे बिडदे सगळं जेवढं आरासचं आहे ते. आणि ह्यांनी पडदे लावले आणि आरासचं आमच्या इकडं चाललेलं आहे, हे कसं करूया ते कसं करूया, ते खालचं 2 वेळा त्यांनी काढलं. आणि की नाही सुट्टी नसल्यामुळं की नाही म्हणजे ह्यावेळेला आम्ही काही विशेष खूप असं खूप मेहनत काही घेतलेली नाही. दरवर्षी तुम्ही आमचे जर व्हिडिओ बघाल ना खूप छान असतात, म्हणजे काहीतरी वेगळं करतो आम्ही थोडंसं, पण ह्यावेळेला आम्हाला जसं जमते तसं करतोय. इथं पाठीमागच्या डेकोरेशनची आम्ही एक शक्कल लढवले आहे. कमरेला फिरवायची जी रिंग असते ना मुलांची, ती ही रिंग आहे आणि त्याला आम्ही फुलं गुंडाळलेत. आणि ते मागं कसं ठेवायचं, आमच्या साहेबांची बघा शक्कल काय आहे, तर वरती पडद्याचा जो पाईप आहे ना वरती त्याला त्यांनी टांगलं आहे आणि इतकं छान दिसत होतं ते. आमच्या साहेबांना असं डेकोरेशनमध्ये किंवा ह्याच्यामध्ये फार इंटरेस्ट, त्यांना असं काही नाही काही वेगळं. एकदा तर त्यांनी एक वर्षी तर इतकी छान पाठीमागं किल्ला वगैरे बनवलेला, खूप छान करतात ते. ते सोनेरी चांगलं दिसायला आणि ते जे आहेत ना सिल्वरवाले ते जरा हे दिसायला, हो ते तसलेच लावा ना. <laughs> डबल डबल काम लावते मी. पहिल्यांदा तुम्ही तेच लावलेल ना, ते का आणला मग?
ह्या का आता तुमच्या घंट्याच की सगळ्या. साहेब बोलले आमचे, बघ आता बरोबर लावतोय का, तुला आवडतंय का बघ, नाहीतर परत परत बदलायला लावू नकोस. आणि त्यांच्याकडून अशा प्रकारे मी या सोनेरी घंट्या लावून घेतलेल्या आहेत. आता बघा छान दिसत. तो मध्ये जो पडदा आहे ना तो नीट लावा. घरामध्ये जेव्हा आपण एकटे असतो ना तर खूप कामाचा बोजा असतो, कुणी आपल्याला मदत करणारं नसेल, एखादी आपल्याकडं कामवाली असेल तर आपण बाकीचं जरी करत असलो ना तर स्वयंपाक केला तर भांडी घासणारे कुणी असेल किंवा पोछा मारून देणारं कुणी असेल तर थोडंसं होऊन जातं. पण मला शुगर पण आहे, त्यामुळे मला लगेच थकवा येतो, म्हणजे खूप असं काम एकदाच झेपत नाही. त्यामुळे तुम्हाला एक टीप नक्की सांगते, सणवार येत असतील ना तर खूप लवकर, म्हणजे खूप लवकर, हळूहळू का होईना मग काम होतं, त्यामुळे खूप लवकर असं साफसफाईचं वगैरे करायला घ्यायचं. तुमच्या जर सोबत कुणी नसेल, बाई वगैरे तुमच्या हाताखाली कामाला असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण असं लवकर काम चालू करायचं. जसं मी की आल्यापासून माझं चालू आहे, त्यामुळे आत्ता कुठं मला <laughs> झालेलं आहे माझं सगळं. आणि हे जी फुलं होतात ना, हे माझं काहीतरी उगाच चाललेलं बरं का, हे फुलांचा काय वापर करायचा असा विचार करून मी आधी तिकडं ती फुलं लावून दिली, पण ते काय मला पटच ना. आणि तिकडं म्हटलं हे काय बरोबर दिसत नाही, आधी मी लावायचा विचार केला पण काय पटच ना. आणि हे पडदे आहेत बघा, हे जे आहेत ना पडदे, मी कोल्हापुरातून आणला हा विकत पडदा, खूप छान आहे, मला आवडला होता तो, त्यामुळे घेतला. लोकरीचा पडदा आहे, पण खूप सोपं असतं ते बनवायला. मी आधी बनवायची, पण आता काय इंटरेस्ट राहिला नाही मला असलं काही बनवण्यात. मेन डोअरला लावून दिला हा पडदा. त्याच्यानंतर ती फुलं काही मला तिथं चांगली वाटली नाहीत, मी परत काढली आणि ह्यांना बोलले गणपती बाप्पांच्या पाठीमागं की नाही थोडंसं मोकळं वाटतंय आणि झेंडूच्या फुलांशिवाय की नाही, म्हणजे आर्टिफिशियल का असे ना पण ती झेंडूसारखी वाटतात ना, त्याच्याशिवाय मजा नाही. म्हटलं तुम्ही ते लावून द्या पाठीमागं. परत सगळी तिथली फुलं काढली आणि इथं लावायला लावली. आणि मंडळी डेकोरेशन आमचं कसं झालं आहे, फायनल लुक मी तुम्हाला पुढं देणारच आहे, पण आम्ही असं थोडक्यात आवरले, खूप काही असं करायला घेतलेलं नाही. मागच्या वर्षी जर तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला नसेल तर मागच्या वर्षी पण आम्ही एक छान असं देऊळ टाईप केलेलं आणि थोडासा वेळ होता तेव्हा त्यामुळं केलेलं. आणि मागच्या वर्षी मुलं नव्हती, यंदा पण मुलं नाही आहेत, त्यामुळं थोडंसं असं होतं ना फील नेहमीच माझं. आता ह्या एक वर्षापासून की नाही थोडं मुलं नसल्यामुळं काही असं म्हणजे मदत पण नसते मुलांची आणि कामाचा व्याप खूप वाढतो, तरी पण स्वयंपाकाचं इतकं काही भानगड नसते. त्याच्यानंतर आम्ही ते झाल्यानंतर आलेलो आहोत Dmart ला. Dmart ला बघा नारळ 24 रुपयाला आहे आणि थोडंफार सामान घ्यायचं होतं. आणि कारण की कसं आता काय सगळं सामान संपलेलं, कसं काय आमचं ॲक्च्युली तसं सांगायला गेलं तर ना तुम्हाला सांगते, अजिबात सामान आम्हाला संपत नाही. दोघं आहे ना तर अजिबात घरचं की नाही राशन तर बिलकुलच संपत नाही. आणि तर मी बिस्किट सेक्शनला आले कारण मला मोदक बनवायचे असतात, आपले चॉकलेट मोदक. तर मुलं इथली खूप हट्ट करतात की काकी कधी मोदक बनवत आहे चॉकलेट मोदक म्हणून. तर बघू, आमची डॉलू येणारच आहे, डॉलूला आणायला जायचं आहे पुण्याला. पुण्याला जायचं पण मला भयंकर टेन्शन आलं आहे, कारण की उद्या गणपती आहेत आणि परवा दिवशी संडेला मला तिला आणायला जायचं आहे. ह्यांना अजिबात सुट्टी नाही, त्यामुळे इतकं टेन्शन आलं होतं ना मला, काय विचारूच नका. <laughs> पण हे टेन्शन माझं कसं पुढं दूर झालं, बाप्पांनी माझ्या हनुमानजींनी माझं हे टेन्शन कसं दूर केलं ना, ते मी तुम्हाला पुढं शेअर करणारच आहे. चला, त्या गोष्टीसाठी मी आत्ता इमोशनल नाही होणार आहे. आणि हा जो धारवाडी पेढा आहे ना, खूप छान आहे. दूध पेढा घ्यायचा नाही, हा धारवाडी पेढा आहे, खूप छान आहे. मी ह्याचे म्हटलं माझ्याकडे मोदकाचा एक साचा आहे, त्याच्यामध्ये घालून ह्याचे मोदक करेल म्हणून ह्यांना घ्यायला सांगितला.
लागत नाही तो, टेस्टी लागत नाही एवढा.
मग कुठला घेत आहे? चांगला लागतोय की? महाग किती आहे? मग 2 पॅकेट घ्या हो. मग तो पुजायला पाहिजे ना. तर मंडळी, Dmart मधून काय काय सामान आणले हे घरी गेल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे, कारण Dmart मध्ये आता हळूहळू गर्दी वाढत होती, कधी बरेच लोक येत होते आणि पाऊस येऊन गेला. तर काय सांगायचं पावसाचं, पाऊस तर काय पाठ सोडत नाही आणि कुठं गेलं तर गाडीवर वगैरे जायचं जमत नाही. Dmart ला जाऊन आलो आणि सामान घेऊन आलोय आणि तुम्हाला सामान थोडक्यात दाखवते काय काय आणलंय. ॲप्रन आणलंय, होतं माझ्याकडं पण Sohamला दिलंय, त्याच्यामुळं ॲप्रन नव्हतं. आणि साडी बिडी घातलं ना तर हात लागतोय कुठं पण, म्हणून हे घेऊन आले. हे काहीतरी 109 रुपयाला मिळालं ॲप्रन. आणि चेहरा तर दिसत असेल किती दमलो आहोत आम्ही सगळं काम करून करून. आणि फरसाण आणले, आता कुणी आलं वगैरे तर द्यायला पाहिजे म्हणून 2 पॅकेट फरसाण आणले. त्याच्यानंतर बाजरी आहे आणि हे लालवाले पोहे, हे Dmart मध्येच मिळतात फक्त. आणि काय आणले, पेढा आणलाय, हा पण छान आहे धारवाडी पेढा. जे थोडेसे मोदक करते, मोठे मोठे पेढे असतात त्याच्यामध्ये, ते छोट्या साच्यामध्ये घालून मोदक करायचे म्हणजे द्यायला बरं पडते. आणि इथं पोरं खूप लागतात, चॉकलेट मोदक पाहिजे काकी म्हणतात मला सारखं, म्हणून चॉकलेट मोदक करायसाठी की नाही हे हायड अँड सिक्स एक पॅकेट आणले. आणि हे शुगरचं काजळ आणलंय, नव्हतं माझ्याकडे संपलेलं. काय नाही, सिंपल सामान आणलंय. कोको पावडर आहे. नंतर मी मोदकाचं पीठ केपराचं पण आणलंय आणि भागीरथीचं पण आणलंय. केपराचं मी पहिल्यांदा आणलंय, कसं आहे बघते केपराचं. 49 रुपये अर्धा किलो आहे. आणि हे भागीरथीचं पण 49 रुपयाला अर्धा किलोच आहे. पण हे अगदी सुगंधी पीठ आणि चांगलं आहे. केपराचं मी पहिल्यांदा आणले, बघेल वापरून कसं आहे. आणि तेल आणले दिव्यासाठी. आणि साखर थोडीशी लागते, संपले म्हणून घेऊन आले. आणि डॉलूला ॲपी ज्यूस, शेंगदाणे, पोहे आणि नारळ. आणि काय आहे, मैदा आणि डाळ एक आणलाय, जिमजमचं एक बिस्किट.
आणि कोको पावडर, कोको पावडर नाही, हा कोको पावडर पण आणले, पण ही कोकोनट पावडर आहे. कुठं खोबरं दिसत बसा म्हणून मग घेऊन आले. आणि हे आमच्या दादूचं फेवरेट चोकोस, आली तर दुधातून तिला खायला लागतंय त्याच्यामुळं. आणि भीमसेनी कापूर, नॉर्मल कापूर असतो ना तो नाही वापरायचा, भीमसेनी कापूर चांगला पण असतोय आणि याचा एक छान एक वेगळा सुगंध असतो ना हो, आणि याचा धूर होत नाही जास्त, त्याच्यामुळे हा वापरायचा. चला मंडळी, आता सगळं आम्ही थकून आलो आहे आणि आता काय स्वयंपाक करणार नाही मी, भूक पण नाही म्हणाले त्यांनी. भूक आहे हो, भूक नाही म्हणाल्या, त्याच्यामुळे म्हटलं आता झालं, आता थकलो आहे. आता अजून सकाळचं पूर्ण अजून तांबे बिंबे सगळं ते घासायचं आहे, त्याच्यामुळं आता लई थकून गेलो आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. थांबा थांबा मंडळी, अजून ब्लॉग आहे बरं का, <laughs> संपलेलं नाही. मी जर तुम्हाला बाय बाय म्हटलं असलं ना तरी फायनल कुठं दाखवलं आहे तुम्हाला. आणि माझं काम पण आहे अजून, इतकं काम आहे ना ते पुढं सांगेल मी, पण आधी तुम्ही आमचा मखर बघा कसा दिसतोय. आणि माझा हॉल आहे हा, आणि हॉल कसा दिसतोय, खूप मेहनत घेतलेली आहे मी, सगळं काढून इतकी साफसफाई केली ना, खूप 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 <laughs> सगळं तुम्हाला सांगते, सोफा काढून सोफ्याचं सगळं. आणि हा मटका बघा आमच्या साहेबांनी सजवला आहे, म्हणजे मटका सजवून ठेवला होता, त्याच्यामध्ये फुलं फक्त घातलेली आहेत मी. आणि इतकं क्लीन झालं ना घर, अगदी चकाचक दिसतंय. आणि तुम्हाला बाहेरून दाखवते, आमचा बाहेरचा दरवाजा आहे हा. वरती आमच्या इथे गणपती बाप्पा आहेत, बाजूला पंचमुखी हनुमानजी आहेत, आणि हा मेन डोअर आहे आमचा. आणि इथून अशी एंट्री आहे. आणि हा आहे आमचा हॉल. एका बाजूला TV आहे. आणि काय झाले, आमचे जे POPमधले जे लाईट आहेत ना वरचे, त्यातले काही काही लाईट आता की नाही बरोबर सणावाराला जायचे असतात ते, काही लाईट गेलेत त्याच्यातले. आणि इकडं आमच्या स्वामींचा छान असा फोटो आहे, तिथं पण साहेबांनी आमच्या लाईटिंग लावली आहे. आणि कसं दिसते आमच्या बाप्पांची आरास मखर तुम्हाला आवडला का? आमचं डेकोरेशन खूप मेहनत घेतली आम्ही याच्यासाठी. आणि ह्या घंट्या, आणि इतकं छान वाटतं ना बाप्पांच्यासाठी, इतकं म्हणजे थकवासुद्धा माणसाचा विसरून जातो आपण जेव्हा देवबाप्पांसाठी काहीतरी करतो, देवासाठी जेव्हा आपण करतो ना तेव्हा थकवाही जाणवत नाही. आणि इकडे बघा, एक लाईट चालतच नाही आहे माझ्या त्या आपलं डिनर सेट वगैरे सामान जे काचेचं ठेवलं आहे ना त्याच्यातलं एक लाईट चालेनाच झालं आहे. दुसऱ्या दिवशी लागलं बरं का, पण जेव्हा मी आत्ता इथं शूट करायला लागले ना तिथं लाईटच लागला नाही. आणि मेन surprise आम्हाला इथं यायला लागले बघा. आम्ही राहतो चौथ्या मजल्यावरती आणि इथं खूप मोठं surprise यायला लागले. हे काय मी शूट करत नाही आहे, पुढं काय surprise आहे ते तुम्हाला दिसणारच आहे. काय सांगायचं आता, आम्ही म्हणजे मी ना चिमणी क्लीन करत होते आणि भिजले होते मी सगळं, आणि साहेब पण आमच्या इकडं काम करत होते. आणि मी मग ह्यांना बोलले की बघ जाऊ तर कोणतरी आलं, बेल वाजली आणि दरवाजा म्हटलं ह्यांना उघडा, बाहेर कोणीतरी आलं असेल म्हटलं. संध्याकाळची वेळ काय ते 9:30 वाजले होते. आणि आता बघा इथं कोण आले.
अरे हे अण्णा बघे कोण आलंय.
अरे सुमो, काय तू भारी आहेस की मग, काय सांगायचं त्याला. अरे माझ्या बच्चा रे, इकडे बघा, तुझ्याकडेच कॅमेरा फिरवे, थांब. इकडे बघा, surprise कोण आलंय. अरे तुलाच मी म्हणणार होते की Soham येशील तर बरं होईल. काय तू पण असलं surprise.
छान केलं गे, छान केलं गे.
अरे माझा बच्चा, माझ्या टम्म्या, अरे माझ्या धम्मू, कसं काय आले? सुट्टी आहे
सुट्टी एक्सटेंड केली ना, हे एक्झाम पुढे ढकलली ना.
हा.
कारण त्याची एक्झाम आता मला काय सांगायचं.
नाही, खूप बरं झालं गे.
त्यात त्या चार्जिंग नाही आहे फोनात.
अरे माझ्या डमूले, मी म्हणलो की येईल तर लईच बरं होईल.
हा.
कोण पोरं नसताना तुम्हाला सांगतो, सण म्हणजे की नाही इतकं जीवावर. अरे देवा.
नाही, बालाजीने ऐकलं.
अरे कालच आम्ही म्हणतो, आत्या म्हणतो ते तुला Soham येतोय का बघ पुण्याला जायला.
मी त्यासाठीच आलो मेन म्हणजे.
नाही, खूप.
अरे माझं बच्चा रे, कधी बसलेलास पण?
अरे सेकंड surprise. मागे मागे एकदा पुण्याला गेला होता ना बाळ,
महालक्ष्मीला
कोयना
होय ना?
होय नाही आला, रिझर्वेशन नव्हतं.
कोयना ना आलोय. होतं की रिझर्वेशन. आता मी मगाशी आलो, तुम्ही Dmart मध्ये होता म्हणून उगमच्या इथं थांबलेलो मी उगम सोबत.
होय. पण तू जेव्हा मला कॉल केला तेव्हा Dmart मध्ये नव्हतो आम्ही, घरीच होतो.
हा,
मी तुला मेसेज केला तेव्हा.
जेव्हा जेव्हा तू मेसेज, ते बंद होईल बघा. बंद आहे हा.